रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
एक नवीन गाणं घेऊन येतोय, चल भावा सिटीत आम्ही तुला पाहिलं होतं आणि त्यानंतर एवढा छान प्रोजेक्ट तुझ्या हाती लागलाय, काय सांगशील पहिल्यांदा?
हो, धन्यवाद. हे माझं नशीबच म्हटलं गेलं, हे माझं नशीब म्हटलं गेलं, कारण मी शोमधून निघताच खेपी मला ताईंचा फोन आला, तू माऊलींच्या ह्याच्यामध्ये गोंधळ करशील का? मी कशाकडे नाही बघता, का बरं जागरण गोंधळचं आहे, माऊलींचं आहे, आषाढात आपलं एकादशी बी येते आपली मोठी, नाही म्हणून मी पटकन हो म्हणून दिलं.
हो,
मी मला का बरं मला माऊलींचं हे भेटलं, माझं भाग्यच झालं. भा माऊलींच्या गाण्यामध्ये भाग्य म्हणजे संबळ वाजायला भेटलं, ते माझं खूप मोठं भाग्य झालं.
या गाण्यातल्या कलाकारांसोबत काम करण्याची संधी सुद्धा तुला मिळाली, तर हा सगळा अनुभव कसा होता तुझा शूटिंगचा?
हो, अनुभव म्हणजे ज्या लोकांना आपण टी व्हीमध्ये बघत होतो, आपण घरामध्ये बसायचो, त्या लोकांना बघायचो, म्हणजे दादा त्यांना बघायचो आपण, असं आता प-, असं समोर बघू राहिलो आपण, स्पष्ट बघू राहिलो त्यांना, म्हणजे त्यांच्या संग काम करायचं असतं, कसं करायला लागतं, काय करायला लागतं, आता मला अनुभव लागला.
शूटिंग दरम्यानचा एखादा काही किस्सा वगैरे सांगशील?
शूटिंग मधला किस्सा फक्त एकच म्हटला गेला, म्हणजे खूप पाऊस एवढा चालू होता, पण तरी पण सगळ्यांनी खूप म्हणजे एकदम मन मेहनतीने काम केलं, एवढ्या मेहनतीने काम केलं, खूप मेहनतीने काम केलं, म्हणजे तो एवढा भारी किस्सा होता.
हा,
सगळे म्हणजे शूटिंग एक नंबर झाली, सगळं झालं, फक्त पावसामुळं बंद चालू बंद चालू, जे सगळ्यांनी सहकार्य करून आम्ही पटापट आवरलो.
बरं, एक गाण्याव्यतिरिक्त प्रश्न आहे, चल भावा सिटीतून जेव्हा तू निघालास त्या कार्यक्रमानंतर कसा अनुभव आहे, काय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत किंवा कशी लाईफ चेंज प्रतिसाद मिळालाय, काय सांगशील?
हो, जे लोकांचं मला खूप मोठं प्रेम भेटलं, का बरं मी तेव्हा बाहेर बी निघालो होतो, त्यांनी मला प्रेम देऊन परत आणलं होतं, त्यांनी मला टॉप फाय पर्यंत परत आणलं, त्यांच्यामुळे त्यांचा बी एकदम धन्यवाद. आणि आमचं गाणं बी पडतंय ते शंभर टक्के बघा तुम्ही, आणि त्यांच्या प्रेमामुळेच मी अजून पुढे जाईन.
येस,
आणि तुम्ही असं प्रेम द्या माझ्यावर बी आणि या गाण्यावर बी, या गाण्यामुळे अजून पुढे जायला पाहिजे. आणि विठ्ठलाचं आहे जय हरी माऊली, हे गाणं ऐका शंभर टक्के सगळ्यांनी.
thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण.